शिवलीलामृत. शिवलीलामृत का वाचावे, त्याचे फायदे काय, त्यांनी कुठल्या कामाला गई गती येते, मार्गी लागतात काम, त्यावर एक माहिती. शिवलीलामृत. एक. शिवलीलामृतचा पहिला अध्याय रोज वाचला असता सद्गुरूंची कृपा होईल, सर्व काम सन्मार्ग मिळेल, मार्गी लागतील. दोन. शिवलीलामृतचा दुसरा अध्याय वाचला असता शिवाची भक्ती वाढेल, उपासना घडेल, कृपा राहील, पुण्य मिळेल. तीन. तिसरा अध्याय रोज वाचला असता सन्मार्ग मिळेल, पापाचे क्षालन होईल, तीर्थयात्रा घडतील. चार. चौथा अध्याय रोज वाचला असता शिवपूजनाचे उत्तम फळ मिळेल, परचक्र आपत्ती टळेल. पाच. पाचवा अध्याय रोज वाचला असता संकटे टळतील, शिवाराधना वाढेल, गत वैभव पुन्हा मिळेल. सहा. सहावा अध्याय रोज वाचला असता शिवा उपासनेचे वैधव्य टळेल, स्त्रियाचे परम कल्याण होईल, प्राणसंकट तून रक्षण होईल. सात. सातवा अध्याय रोज वाचला असता भस्माच्या मृत्यूवर मात करता येईल, शिवकृपा सदैव राहील. आठ. आठवा अध्याय रोज वाचला असता शंकरावर पूर्ण श्रद्धा बसेल, संकटातून सुटका होईल. नऊ. नववा अध्याय रोज वाचला असता पूर्वजन्मी स्मृती येईल, उद्धार होईल. दहा. दहावा अध्याय रोज वाचला असता उमामहेश्वराचे कृपा आशीर्वादाने सौभाग्यप्राप्ती व प्रिय व्यक्तीची पूर्ण भेट होईल. अकरा. अकरावा अध्याय रोज वाचल्याने नित्यपारायणी अपमृत्यू टळेल, शिवलोक प्राप्त होईल, समोरच्यावर आपलं वजन राहील, मान सन्मान मिळेल. बारा. बारावा अध्याय रोज वाचला असता मृत आत्मांना सद्गती मिळेल, बाहेरचा त्रास राक्षसबाधा होणार नाही. तेरा. तेरावा अध्याय रोज वाचल्याने दीर्घ मुदतीची कामे यशस्वी होतील, मार्गी लागतील, अध्यात्म न्याय प्राप्त होईल, मूल मुलीचे विवाह जमतील. चौदा. चौदा चौदावा अध्याय रोज वाचला असता अतिथीचा सत्कार घडेल, विद्या प्राप्त होईल, शिवदर्शन होईल, कृपा होईल. शिवलीलामृतचा पंधरावा अध्याय वाचला पाहिजे असं नियम आहे. चौदावा अध्याय वाचला तरी पारायण घडते. शिवलीलामृतचे सलग सात पारायण केल्यानंतर खूप काम मार्गी लागतात. बरेच जणचा अनुभवही आहे. धन्यवाद.